बदलापूर शहराचा गौरव असलेली उल्हास नदीची अवस्था अत्यंत बिकट आहे. एम I D सीचे रासायनिक सांडपाणी आणि बदलापूर शहरातील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाले नसल्याने सगळे पाणी उल्हास नदीत सोडण्यात येते आहे. त्यामुळे तेच पाणी पिण्यासाठी वापरले जात असल्याने नागरिकांना दुर्धर आजार होत आहेत. आता त्यात मानवनिर्मित कारणाने पूर परिस्थिती गंभीर बनली आहे. पश्चिम बंगाल येथील बंगाली नागरिकांचा सत्संग विहार आश्रम हेंद्रेपाडा परिसरात उल्हास नदीच्या किनाऱ्यावर आहे. त्यांनी उल्हास नदीचे एक किलोमीटर लांबीचे पात्र खणून काढले. त्याची माती उल्हास नदीच्या पात्रात टाकून अर्धा किलोमीटर पात्र बुजवून टाकले. कोणत्याही शासकीय परवानगीशिवाय हे कृत्य करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महसूल विभागाने या कामासाठी वापरले जाणारे जे सी बी पोकलेन जप्त केले. यावर मनसेच्या संगीता चेंदवणकर आणि सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनावणे, आदर्श तायडे यांनी आक्रमक भूमिका घेत सत्संग विहाराच्या प्रवेशद्वारावर स्थानिक नागरिकांच्या मदतीने धरणे आंदोलन सुरू केले. यावर स्थानिक नेते आणि माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी आंदोलकांना पंधरा दिवसात नदीतील भराव काढून टाकण्याचे आश्वासन दिले, परंतु आता सुमारे दहा दिवस उलटून गेले तरी अद्याप कोणतीही हालचाल झालेली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक हवालदिल झाले आहेत. एवढे मोठे गंभीर प्रकरण झाले असून त्यावर कोणतीही कारवाई होत नाही. सर्व शासकीय यंत्रणा याची जबाबदारी एकमेकांवर ढकलत आहे. दोन स्थानिक सत्ताधार आमदार, एक विरोधी पक्षातील खासदार यांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही, परंतु नागरिकसुद्धा तेवढेच जबाबदार असल्याचे राजकीय विश्लेषक सांगत आहेत. निवडणूक आली की पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांची संख्या मोठी असते. त्यामुळे लोकप्रतिनिधी हल्ली नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तेवढेसे गंभीर नसतात.
हेंद्रेपाडा विभागातील नागरिकांना, परिसरातील सत्संग विहारच्या परिसरातील नागरिकांना कळवण्यात येतं की या ठिकाणी सत्संग विहारच्या वतीनं रिटेनिंग वॉल, बाउंड्री वॉल बांधण्याचं काम सुरू होतं आणि ते नदीपात्रामध्ये सुरू असल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माती भराव करण्यात आला होता. या गोष्टी निदर्शन आल्यानंतर आपण तहसीलदार प्रांतांकडून त्याच्यावरती कारवाई करण्यास सुरुवात केल्यानंतर त्याला सीलबंद करण्यात आलं त्यांच्या साधन सामुग्रीला. त्यानंतर या ठिकाणी आदर्श तायडे आणि आमच्या संगीताताई चेंदवणकर, आमचे साहेब जितू पाटील साहेब आणि या ठिकाणी जे आमच्या या परिसरात राहणारे शिवगंगा परिसर, लक्ष्मी संकुल परिसर या भागातील जे नागरिक आहेत ते या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी बसले होते आणि त्यांचं म्हणणं, त्यांच्या मागण्या एकदम रास्त होत्या की मोठ्या प्रमाणामध्ये भू भूस्खलन करण्यात आलेलं आहे, कंपाऊंड वॉल बिना परवानगीची बांधण्यात आलेली आहे. या सर्व गोष्टीच्या तक्रारी आपण संबंधित अधिकाऱ्यांकडे केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती कारवाईसुद्धा सुरू आहे. परंतु कुठेतरी याच्यातून मार्ग काढणं गरजेचं असल्यामुळं या ठिकाणी मी आज आलेलो आहे. माझ्या घरी दोन दिवस वास्तुशांती असल्यामुळं मी पत्रिका वाटत होतो, त्यामुळे मला यायला जमलं नाही, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आज या ठिकाणी मी वेळात वेळ काढून आलेलो आहे. याच्यातून आपण आता मार्ग काढण्याचा असा प्रयत्न करतो की येत्या पंधरा ते सतरा दिवसामध्ये, म्हणजे परवापासून सतरा दिवसापर्यंत, पंधरा दिवसापर्यंत आपण जो माती भराव या लोकांनी जो केलेला आहे नदीपात्रामध्ये, तो माती भराव पूर्ण काढून टाकण्याचा शंभर टक्के प्रयत्न आपण पंधरा दिवसात करतोय. आणि कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून आपलं जेव्हा नालेसफाई सुरू होईल तेव्हा शिवगंगा, त्याच्यानंतर मोहन तुलसी विहार येथून तर उल्हास नदीच्या पात्रापर्यंत जो आपला वर्षानुवर्ष नॅचरल सोर्सचा जो काही नाला आहे तो पूर्ण आपण रुंदी करून साफ करून पाण्याचा प्रवाह सुरळीत जाईल असं आपण करणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी या पंधरा ते वीस दिवसात म्हणजे म-, प-, पाऊस पडण्याच्या आधी आपल्याला ह्या करायच्या आहेत, असा मी या ठिकाणी आज शब्द देतोय तुम्हाला सगळ्यांना. या ठिकाणी सत्संग विहारचे भजनदा सुद्धा आहेत, त्यांचे सुद्धा मंडळी आलेली आहेत आणि, अ, कुठूनही साधन सामुग्री आणून लवकरात लवकर हे काम चालू होऊन ते लवकरात लवकर संपेल आणि आमच्या या भागातील नागरिकांना दिलासा मिळेल, त्यांच्या डोक्यावरची जी टांगती तलवार आहे ती निघून जाईल, असा आम्ही पूर्णपणे कसोशीने प्रयत्न करून हे काम पूर्णत्वास नेणार आहोत, असा मी आपणास शब्द देतो. आणि आपण सुद्धा सत्संग विहारच्या लोकांनी सुद्धा अशा प्रकारे परवानगी घेऊन जे करायचं असेल ते परवानगी घेऊन या सगळे रितसर करावं. बेकायदेशीर आपण कोणतेही काम करू नये, अन्यथा आम्ही आपणास मदत करणार नाही, असा मी शब्द देतो. आणि या ठिकाणी आपण संगीताताई असतील, जितू पाटील आमचे असतील, आदर्श तायडे असतील, यांनी हा आंदोलन या ठिकाणी स्थगित करावं, सोडवावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो आणि हे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
चालू होतं. बाहेरून माती आणून जे काही तिथे उत्खनन केलं गेलेलं आहे, त्या संदर्भात माझ्याकडे एक व्हिडिओ आल्यानंतर हे आंदोलन आम्ही चालू केलं. इथल्या स्थानिक लोकांनी पुढाकार घेतला आणि मी राजन दादांचे खरोखर आभार मानेन की तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे आलात. दादा, बाहेरून लोक येऊन जर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना आज बदलापूरसारख्या ठिकाणी जर देशोधडीला लावत असतील, कारण लोकांचे संसार पाण्यामध्ये गेल्यानंतर लोक दहा दहा वर्ष मागे जातात, त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही घटना बदलापूर शहरात जर घडत असेल तर तुमच्यासारखे लोकप्रतिनिधी जे आहेत ते बदलापूर शहरामध्ये असल्या कारणाने ह्याच्यातून लवकरात लवकर मार्ग निघतो. पण आमची मागणी, माझी स्वतःची वैयक्तिक मागणी अशी आहे की हे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत या कॉन्ट्रॅक्टरवरती लवकरात लवकर गुन्हे दाखल व्हावेत, त्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न आम्ही नक्कीच करू. भविष्यात अशा प्रकारचं बांधकाम अनधिकृतरित्या बदलापूर शहरामध्ये कुठे होऊ नये याच्यासाठी नक्कीच आपण सर्वांनी सुद्धा काळजी घ्या, एवढंच मी सांगेन आणि पुन्हा एकदा राजनदादांचे आभार मानते.